शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर पोर्ले तर्फ बोरगाव, तालुका पन्हाळा येथील राजे ग्रुपच्या वतीने छत्रपती शिवरायांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. कोल्हापूर येथील सुप्रसिद्ध शिवकालीन मर्दानी खेळाचा आखाडा यांच्या मर्दानी खेळाने ग्रामस्थांच्या डोळ्याचे पारणे फेडले. यात लहानग्यांचा सहभाग महत्वाचा होता. कडाडणाऱ्या हलगीच्या तालावर ढाल, तलवार, लाठीकाठी, दांडपट्ट्याच्या प्रात्यक्षिकाने ग्रामस्थांची मने जिंकली. हलगीचा ठेका पाहून सत्तर वयाचे गणपती दशरथ काटकर यांच्या अंगातील खेळाडू जागा झाला. त्यांनी दांडपट्टा आणि काठी हातात घेऊन खेळाचे प्रात्यक्षिक दाखवले. तरुणांना लाजवेल असा खेळ करून त्यांनी जुन्या आठवणींना उजाळा करून दिला. मिरवणुकीचे उद्घाटन शंकर ज्योती काटकर व रंगराव ज्योती काटकर यांच्या हस्ते झालं. आखाडा प्रमुख गिरीश भैरू नार्वेकर यांच्या मार्गदर्शनाखाली मर्दानी खेळाची प्रात्यक्षिके पार पडली. राजे ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी मिरवणूक शांततेत व उत्साहात पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले. जुन्या युद्धकलेची आठवण करून देणाऱ्या मर्दानी खेळाची प्रात्यक्षिके पाहण्याची संधी मिळाल्यानं ग्रामस्थांनी समाधान व्यक्त करत राजे ग्रुपच्या कार्याचं कौतुक केलं आहे.
वीरचं राजे ग्रुपच्या वतीनं अभिनंदन. मी कार्यकर्त्यांच्याकडून या ठिकाणी होत आहे.
येताना राजे ग्रुप पोर्ले तर्फ बोरगाव यांच्या वतीनं या शिव मिरवणुकीचं.